नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे तीन डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर बरेच आपल्या खानदेश भागाचे जे शेतकरी त्यांना लागण म्हैस कळत नाही. तर लागण मित्रांनो जी तीन चार महिन्याची गाभण म्हैस असते, पाच महिने सहा महिने, तिला लागण म्हैस म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण मित्रांनो तीन महिने, चार महिने, सात महिने, आठ महिने अशा लागण म्हशी आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला जर आपल्या म्हशीचा खरेदी विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकायचा असेल मित्रांनो, तर माझा नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर व्हॉट्सअपला मला व्हिडिओ पाठवा मित्रांनो. आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. पूर्ण बाजारात तुम्हाला आपण माहिती देणार आहोत. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल, जे लांबचे शेतकरी त्यांच्यासाठी सांगतोय, तर मुंबई आग्रा हायवे रोड आहे मित्रांनो, त्यापासून तिथं पारोळा चौफुली लागते. पारोळ्या चौफुलीपासून सरळ मार्केटला रस्ता येतो मित्रांनो. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. फुल असा बाजार भरलेला. आज म्हशी आलेली आहे मित्रांनो, भरपूर लागण म्हशी. आता तुम्हाला आपण मोठ्या म्हशी पण दाखवणार आहोत, लागण म्हशी आणि छोट्या म्हशी पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि आपले मित्रांनो भरपूर शेतकरी व्हिडिओ पाहता तुम्ही, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करत जा तुम्ही. भैया किती महिन्याची हो? किती महिन्याची? सहा महिन्याची का? काय किंमत वगैरे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे सहा महिन्याची. कोण गावचे भाऊ आपण? वलवाडीचे आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
त्रेसष्ट चोपन्न त्रेसष्ट चौवेचाळीस सात.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे आपण, म्हणजे बघा तुम्ही.
काम करावं लागतं याला काय जमत रे.
चार चार महिन्याच्या का दोघी?
चार चार महिन्याच्या, चार चार दोन्हीला दूध पण आहे भाऊ, सहा सहा.
तर मी तर मित्रांनो दोघी म्हशींना दूध पण आहे. एकीला सहा लिटर, एकीला आठ लिटर आहे. म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या म्हशी आणि जातीवंत आहे मित्रांनो. बघा म्हशी तुम्ही.
चार चार महिन्याच्या काका.
इंचा व्यवहार चालू आहे का तिथं?
त्यांचा व्यवहार चालू आहे भाऊ.
काय भाव मागत आहे?
ऐंशीचा भाऊ सांगला, ते पासष्टच्या भावाने मागताय.
पासष्टच्या भावाने मागत आहे, ऐंशीचा भाव आपण सांगितलेला आहे. तर भाऊ आपला थोडा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट पस्तीस झिरो.
नाव तुमचं?
भूषण गवळी.
भूषण गवळी. तर मित्रांनो भाऊ नेहमी त्यांच्याकडे लागण म्हशी असतात, जर कोणाला लागल्या तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
अजून चार येत आहे भाऊ.
अजून चार येत आहे का? तर मित्रांनो भाऊंकडे मित्रांनो नेहमी मोठ्या मोठ्या म्हशी असतात, छोट्या म्हशी आणत नाही. आता या ज्या म्हशी जणल्यावर कधी एक चाळीस एक तीस अशा भावाने विकल्या जाणाऱ्या म्हशी, कारण की आता त्यांचा जो रेकॉर्ड आहे मित्रांनो त्यांना बघून तुम्हाला एक वाटणार आहे, कारण की आताच त्या पंच्याहत्तरच्या खाली विकल्या जाणार नाही मित्रांनो या म्हशी, मोठ्या म्हशी. आणि कारण की त्यांना दूध पण आहे आणि चेक केल्यानंतर म्हशीची दूधची काही गॅरंटी वगैरे राहत नाही, फक्त लागणचीच गॅरंटी राहते. हम्म, हम्म. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, आता शेटकडे चार पाच लागण म्हशी. जात बघा म्हशींची तुम्ही. ये कितने महिने की शेट है?
ये तीन चार महीने की है.
तीन महीने की क्या?
हम्म
क्या प्राइस होगी इसकी?
इसकी प्राइस होंगी एक दस.
एक दस. तर मित्रांनो, जा- जात बघून किंमत आहे तिची. आता ही गिरमध्ये येते, त्यामुळे तेवढी किंमत आहे तिची. हे कितने महिने की शेट?
ये चार ये चार महीने की है, साढ़े तीन चार महीने की है, पाँच महीने की है, ये इनके चार पाँच महीने की लगी हुई है.
हम्म, हम्म. चार, पाच, साडेचार, ए, चार पाच महीने की लगी हुई है. अ, कहाँ के आप अपना आप कहाँ के रहने वाले?
पूरे गाड़े बड़े गाछ के थे. परभणी, परभणी के रहने वाले प्रॉपर.
परभणी. अ, यहाँ से खरीदी करते अपन?
यहाँ से खरीदी करके वहाँ गुरुवार का बाजार है परभणी का.
परभणी का गुरुवार का बाजार है गंगाखेड.
नहीं, गंगाखेड़ का शनिचर का है.
असं असं आहे का? शनिवार का आहे का गंगाखेड का?
हाँ.
तर मित्रांनो, आता या ज्या म्हशी आहे तिथं तुम्हाला भेटणार आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर भाऊचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. शेठ, अपना कॉन्टॅक्ट नंबर बोलो.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर ये लो ना, नव्वद नव्वद इक्कीस उनतीस उनसठ तिरसठ.
कॉन्टॅक्ट नंबर दे ना.
नाम क्या भाई अपना?
परास.
अ, हमेशा लागन भैंस का अपना व्यापारी?
लावण के व्यापार है.
लावण का व्यापारी. घर पे भी. तर मित्रांनो, आता या म्हशी बघा तुम्ही, आता इथून खरेदी केलेली आहे धुळे बाजाराहून आणि या म्हशी तुम्हाला परभणीकडे बघायला भेटणार आहे. आता यांची जी किंमत आहे मित्रांनो, ऐंशी हजार, नव्वद हजार, पंच्याहत्तर हजार च्या पुढच्या किमतीच्या म्हशी आहेत, कारण की त्यांची जात अं, बघू शकता मित्रांनो तुम्ही, मोठ्या मोठ्या म्हशी, छोट्या म्हशीनी. म्हशी बघा मित्रांनो, चार चार महिन्याच्या म्हशी, चार चार महिन्याचे. तर म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या म्हशी आणि यांच्याकडे तुम्हाला डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी बघायला भेटणार आहे. चार चार महिन्याचे. आता या अशा म्हशी मित्रांनो, जर तुम्ही नुसते बाजारात दुधाची म्हशी जरी घ्या- घ्यायला गेले या तोलावरच्या, तर या दीड लाखाला पु- पुढच्या म्हशी तोलावर. सहसा याचा यांची किंमत जी असणार आहे मित्रांनो, नव्वद हजारच्या पुढे तुम्हाला किंमत सांगतील ती, कारण अं, म्हशी मोठी आहे मित्रांनो. तर अं, मित्रांनो, आता एक कमल शेटच्या दावणीला म्हशी आलेली आहे, सर्व लागण म्हशी.
चार महीने की है.
हे चार महिने की कमल भाई, क्या भाव है इसका?
इसका एक पस्तीस.
एक पैतीस का भाव. तर मित्रांनो, चार महिन्याची आणि म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे.
जन जन्ने पे दोन लाख रुपए की म्हैस है.
जनने पे दोन लाख की भैंस है.
हाँ, दूसरे जापे की अभी.
दुसरे जॉब आहे मी.
हाँ, बोलो ना.
तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
बोल मांगो ना, दोन लाख रुपया जोड़ा मंगाया रहा है, मंगाया तेरे पास.
नहीं होगी दादा.
देना ये रुपए की क्या करता फिर?
अरे खरीदी भी नहीं है मेरी ये रुपए की.
देना फिर क्या बोलने का, बोलना तू बोलना तू बेचने का बोल, बेचने का.
बोलो ना. ये और ये फाइनल है, बस फाइनल है, फाइनल एकदम.
ऐसा मांग के चले जाने वाले नहीं इधर.
हाँ बेची नहीं है व्यापारियों को, व्यापारी मांग रही, मैंने इनको खरीद भी नहीं मेरी काटी वाला.
बोल जल्दी.
तर मित्रांनो, आता म्हशी बघा. एक एक किती महिने की?
ये बघा, ये साढ़े पाँच महीने की है, गिर जाफर.
ये साढ़े पाच महीने की. गिर जाफर है क्या?
ये तीन महीने की है,
ये तीन महीने की. बहुत बढ़िया.
ये अपना मोटा भाऊ है.
हाँ ना, पहचान देना शेट अपने.
तीन ये ढाई महीने. वीडियो में
तर मित्रांनो, सर्व मोठ्या मोठ्या म्हशी आलेले आहे आणि आता मार्केटला लागण म्हशी येणारच आहेत.
ये कबेला बहुत लंबा बड़ा वाला कबेला हमारे लोग ये बात तख्ता ही लौटेगा.
हां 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 <laughs> हाँ बोलो कमल शेठ.
अपना नंबर लो, seven three eight five three one three zero two five.
हम्म चलेगा कमल भाई. तर मित्रांनो, आता बाकीच्या आपण म्हशीची किंमत सांगत नाही.
हर हफ्ते अपनी गाड़ी आती इधर बाजार में.
हर हफ्ते आते अपनी गाडी. तर मित्रांनो, म्हशी ज्या आहेत तिथं समोर म्हशी चेक वगैरे केल्या जातात. आता ज्या म्हशीचा इथं व्यवहार वगैरे झाला मित्रांनो, परत ती म्हैस चेक केली जाते. इथं इथं एक दीड महिन्याची सुद्धा म्हैस चेक करून सांगितली जाते मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, आज चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे, मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. तुम्हाला नुसतं आज आपण पूर्ण जास्त करून म्हशी दाखवून देतोय, जास्त किंमत विचारत नाही. किती महिन्याची तेवढं सांगून तुम्हाला जास्त करून म्हशी दाखवून देतोय.
अच्छा डाले कि नहीं तो? हाँ.
इकडं पण म्हशी मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही.